लोणंद पालखी मुक्कामाच्या ठिकाणी पालखी सोहळा प्रमुख व विश्वस्तांची भेट. येत्या 6 जुलै रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा 2 दिवसांच्या मुक्कामासाठी लोणंदला येत असून याच पार्श्वभूमीवर पालखी मार्ग व पालखी मुक्कामाच्या तळांची पालखी सोहळा प्रमुख व विश्वस्त योगी निरंजननाथ, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, पालखी सोहळ्याचे चोपदार बाळासाहेब चोपदार व त्यांच्या सहकाऱ्यांनी लोणंद पालखी तळास भेट देऊन कामांची पाहणी केली. यावेळी प्रांताधिकारी राजेंद्रकुमार जाधव, तहसीलदार अजित पाटील, नायब तहसीलदार चेतन मोरे, ग्रामविकास अधिकारी अनिल वाघमारे, लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सीमा वैभव खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगरसेवक शिवाजीराव शेळके, गणीबाई कच्छी, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, बाजार समितीचे सभापती सुनील शेळके, नगरसेवक सागर शेळके, बांधकाम विभाग महावितरणचे सहाय्यक अभियंता निखिल पाटील, आरोग्य विभागाचे तालुका वैद्यकीय अधिकारी अविनाश पाटील, ॲडव्होकेट गणेश शेळके, वैभव खरात, ऑफिस अधीक्षक शंकर शेळके, रोहित निंबाळकर व नगरपंचायतीचा अधिकारी वर्ग उपस्थित होता. यंदा मान्सून वेळेवर दाखल झाल्याने वारीमध्ये भाविकांची संख्या वाढणार असल्याने जिल्हा प्रशासनाच्या वतीने तयारी सुरू आहे. यंदाही लोणंद येथे 2 दिवस पालखीचा मुक्काम असल्याने या ठिकाणी विशेष नियोजन करावे लागणार आहे. यंदा पाऊस लागणार असल्याने वारकऱ्यांना रोगराईवर नियंत्रण करण्याचे मोठे आव्हान असणार असल्याने त्या दृष्टीने सुविधांचे नियोजन करावे लागणार आहे. वारकऱ्यांना स्वच्छ पाणी, मोबाईल टॉयलेट व परिसराची स्वच्छता याकडे विशेष लक्ष देण्यात येणार आहे. भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी दर्शनवारी, विद्युत पुरवठा याबाबत संबंधित प्रमुखांशी पालखी तळावर चर्चा झाली. त्यानंतर नगरपंचायत सभागृहात सर्व विभाग प्रमुखांशी चर्चा करण्यात आली. तालुका वैद्यकीय अधिकारी अविनाश पाटील यांनी पाणी शुद्धीकरण, TCL, कीटक फवारणी, साथीचे आजार पसरू नये म्हणून धूर फवारणी, 8 स्थिर पथक, 1 किलोमीटरवर ॲम्ब्युलन्स, 3 बेड ICU यांच्या तयारीची माहिती दिली. तर पाडेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने दत्तघाटावरील नियोजनाची माहिती देण्यात आली. बांधकाम विभागाच्या वतीने लोणंद नीरा रोड डांबरीकरण, साईड पट्ट्या भरणे, दत्तघाट नीरा येथील जुन्या पुलाला जाळी लावणे, नीरा लोणंद दरम्यान रस्त्यावर पसरलेल्या झाडांच्या फांद्या कट करण्याची कामे सुरू असल्याचे सांगण्यात आले. नीरा नदी काठ स्वच्छता, स्वच्छतागृह, पार्किंग, दिंड्या उतरण्याच्या ठिकाणची स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ता, कॅनलच्या ठिकाणाची स्वच्छता, चिखल होणाऱ्या रस्त्यांच्या ठिकाणी मुरुम टाकणे, मोबाईल टॉयलेट, विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्यावर चर्चा करण्यात आली.
लोणंद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांनी तांबवे धरणात पाणी सोडण्याच्या संदर्भात मागणी केली. पालखीपूर्वी व नंतर स्वच्छता करणे, मुरुम टाकणे, दिंड्या उतरणार त्या ठिकाणी सपाटीकरण, पालखी तळावर प्रकाश योजना, दिशादर्शक फलक लावण्यात येणार असून यावेळी प्रथमच माऊलींचे थेट दर्शन डिजिटल स्क्रीनवर भाविकांना पाहता येणार असून शास्त्री चौक व पालखी तळावर स्क्रीन उभारणार असल्याची माहिती दिली. लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी सुरक्षिततेसाठी 150 अधिकारी व 1,500 होमगार्ड व पोलीस खात्यासंदर्भातील नियोजनाची माहिती दिली.